नमस्कार मित्रांनो, आज आपण आशोक मामा या मालिकेत झळकणाऱ्या दोन गोंडस बालकलाकारांची ओळख करून घेणार आहोत. हे आहेत ira म्हणजेच निया पवार आणि ishan म्हणजेच Swaraj Pawar. नावात पवार आडनाव असल्यामुळं अनेक प्रेक्षकांना असं वाटू शकतं निया आणि स्वराज हे दोघं जण सख्खे बहीण भाऊ आहेत की काय. दिसण्यावरूनही हे दोघं जण बऱ्यापैकी सेमच दिसतात, पण खरं सांगायचं तर तसं अजिबात नाहीये. ईशानचं गाव आहे कणकवलीजवळील कुडाळ, तर इराचं गाव आहे लोणावळा. एका मुलाखतीत या दोघांना विचारलं गेलं, तुम्हाला कुठे फिरायला जायला आवडतं? तर ishan लगेच म्हणाला, मला गावाला जायला फार आवडतं. त्यावर इराई म्हणाली, मला लोणावळ्याला जायचंय, कारण तिथे आमचं घर आहे आणि मला तिथं गेलं की एकविरा देवीचं दर्शन घ्यायला खूप आवडतं. हा आपला ishan पक्का कोकणी आहे बरं का. ईशानने सांगितलं, गावाला गेलं की खूप मज्जा येते. सकाळी सात आठ वाजता काही केलं तरी आपोआप जाग येते. भले रात्री कितीला का झोपना, पण सकाळी सात आठ वाजता जाग येते म्हणजे येतेच. उठल्या उठल्या ब्रश वगैरे करायचं, मग आजी छान गरमागरम घावणं करून देते. कधी कधी शेवया त्याच्यावर दूध टाकून खायला देते. ते सगळं खाल्लं की मग मी रानावनात फिरायला जातो, देवदर्शन करतो आणि विहिरीत पोहायलाही जातो. खरंच गाव म्हणजे मज्जाच मज्जा. या दोघांनाही अभ्यास आणि शूटिंग यांचा समतोल सांभाळावा लागतो. शाळेच्या अभ्यासासोबत मालिकेचं शूटिंग ते खूप छान मॅनेज करतात. मालिकेत जसे हे दोघं मस्तीखोर आणि खोडकर दिसतात, तसेच ते खऱ्या आयुष्यातही तेवढेच ऍक्टिव्ह आहेत. सेटवर असो वा मुलाखत, हे दोघं सतत उत्साही मूडमध्येच असतात. मुलाखतीच्या दरम्यान स्वराजने आशोक मामा कसे उठतात, बसतात, बोलतात याची मिमिक्री करून दाखवली आहे, तर इराने मेकअप आर्टिस्ट आणि हेअर आर्टिस्ट यांची मजेदार नक्कल केलेली आहे. एवढ्या लहान वयातही इतकी छान ऍक्टिंग आणि टायमिंग दाखवणं खरंच कौतुकास्पद आहे. जर तुम्हालाही तो मजेदार इंटरव्ह्यू पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की जाऊन बघा, खूप मज्जा येईल. तर मित्रांनो, हे होते आशोक मामा मालिकेतील गोंडस कलाकार निया पवार आणि Swaraj Pawar यांच्याविषयीची जेवढी माहिती मला उपलब्ध होती तेवढी मी तुमच्यासोबत शेअर केली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कळवा. आणि हो, अजून अशा मनोरंजन गोष्टींसाठी आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.